जय शिवराय मित्रांनो, तर आजचा आपला व्हिडिओ Instagram trending status बनणार आहे. तुम्ही व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघितलेला असेल तर व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण जराही न वेळ घालवता एडिटिंगला सुरुवात करूया. पहिले आपल्याला alight motion open करायचे आहे. alight motion open केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस दिसेल. त्यानंतर प्रोजेक्टवरती येऊन बीटमार्कवरती जायचे आहे. बीटमार्कवरती गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे बीट दिलेले दिसेल. पहिल्या बीटवरती यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जाऊन तुम्हाला अशा प्रकारची एक पी एन जी दिली जाईल, तिला अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहे. त्यानंतर परत आपल्याला दुसऱ्या बीटवरती यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे, आपल्याला हा इमेज सिलेक्ट करायचा आहे, तिला पाच सेकंडपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे, त्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत पुढे यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा इमेज घ्यायचा आहे, त्याला शेवटच्या आठ सेकंडच्या बीटपर्यंत खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा एक इमेज दिला जाईल, त्याला खेचून घ्यायचं आहे पुढे. परत आपल्याला हा इमेज घ्यायचा आहे, त्याला शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे, त्याची साईज थोडी इन्क्रीज करायची आहे, त्याला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इमेज सेट करून झाल्यानंतर दोन सेकंदापर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियावरती जायचं आहे, तुम्हाला एक इमोजी दिला जाईल, तो इमोजी अशा प्रकारे इथे सेट करून घ्यायचे आहे, त्याला शेवटपर्यंत नेऊन अशा प्रकारे आपण लावून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे, तुम्हाला एक स्मोकिंग नावाचा व्हिडिओ दिला जाईल, त्याच्यावर जायचं आहे, ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवर जायचं आहे, स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर परत एक व्हिडिओ दिला जाईल, बॅकग्राऊंड व्हिडिओ, त्याला शेवटपर्यंत जायचं आहे, पुढचा भाग कट करायचा आहे, ब्लेंडिंग ऑपेसिटीवर जाऊन लाईटन आणि स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे. परत आपल्याला बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर शेक इफेक्टवरती जायचं आहे. शेक इफेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला एक पहिली इफेक्ट दिला जाईल, तो इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. आपली जी पी एन जी आहे नावा Oo mahii नावाची, तिच्यावरती तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे. परत बॅक यायचं आहे, शेक इफेक्टवरती जायचं आहे. दुसऱ्या नंबरचा आपल्याला शेक इफेक्ट कॉपी करायचा आहे. इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे भावांनो. परत आपल्याला बॅक यायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर आपण जे इमेज सिलेक्ट केले होते त्या इमेजला हा इफेक्ट लावून टाकायचा आहे भावांनो. अशा प्रकारे आपल्याला सर्व इमेजला हाच इफेक्ट लावून टाकायचा आहे भावांनो. इफेक्टवरती जायचं आहे, ऑफ थ्री डॉटवर जाऊन पेस्ट करून टाकायचं आहे. परत पुढे येऊन सर्व इमेजवर आपल्याला तोच इफेक्ट पेस्ट करायचा आहे भावांनो, अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे भावांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.